समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी. भवती शोभे शुद्ध मांदी, भवती शोभे शुद्ध मांदी समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी. सन्मुखा पुढे आजान वृक्ष, सन्मुखा पुढे आजान वृक्ष, देव येती देती साक्ष, देव येती देती साक्ष समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी. भवती शोभे शुद्ध मांदी, भवती शोभे शुद्ध मांदी समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी. कीर्तन गजरी, कीर्तन गजरी, नाम घोष चराचरी. कीर्तन गजरी, कीर्तन गजरी, नाम घोष चराचरी. भवती शोभे शुद्ध मांदी, भवती शोभे शुद्ध मांदी समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी. भवती शोभे शुद्ध मांदी, भवती शोभे शुद्ध मांदी समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
ऐसा सोहळा आनंदे, ऐसा सोहळा आनंदे, एक जनार्दनी नाही भेद, एक जनार्दनी नाही भेद, भवती शोभे शुद्ध मांदी, भवती शोभे शुद्ध मांदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी. कसी गबाई हरिविन धीर धरू, कसी गबाई हरिविन धीर धरू, कसी गबाई हरिविन धीर धरू. रुक्मिण बोले शिशुपालाला आता मी काय करू, रुक्मिण बोले शिशुपालाला आता मी काय करू, कसी गबाई हरिविन धीर धरू, कसी गबाई हरिविन धीर धरू, कसी गबाई हरिविन धीर धरू. रुक्मिण बोले शिशुपालाला आता मी काय करू, रुक्मिण बोले शिशुपालाला आता मी काय करू, कसी गबाई हरिविन धीर धरू, कसी गबाई हरिविन धीर धरू, कसी गबाई हरिविन धीर धरू. वसुदेव बोले ब्रह्मदेवाला आता मी काय करू, वसुदेव बोले ब्रह्मदेवाला आता मी काय करू, कसी ग कसी गबाई हरिविन धीर धरू, कसी गबाई हरिविन धीर धरू, कसी गबाई हरिविन धीर धरू. रुक्मिण बोले शिशुपालाला आता मी काय करू, रुक्मिण बोले शिशुपालाला आता मी काय करू, कसी गबाई हरिविन धीर धरू, कसी गबाई हरिविन धीर धरू, कसी गबाई हरिविन धीर धरू. वसुदेव बोले ब्रह्मदेवाला आता मी काय करू, वसुदेव बोले ब्रह्मदेवाला आता मी काय करू? कशी ग बाई हरिविन धीर धरू, कशी ग बाई हरिविन धीर धरू, कशी ग बाई हरिविन धीर धरू. एक जनार्दनी पूर्ण कृपेने कृष्ण मी काय करू? एक जनार्दनी पूर्ण कृपेने कृष्ण मी काय करू? कशी ग बाई हरिविन धीर धरू, कशी ग बाई हरिविन धीर धरू, कशी ग बाई हरिविन धीर धरू. राधे राधे म्हणतो तुला, राधेचा गोरा रंग पटला मला. आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला, आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला, आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला. कृष्ण चारित होता गाई, राधा पाण्याला आली घाई घाई. कृष्ण चारित होता गाई, राधा पाण्याला आली घाई घाई. आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला, आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला. राधे राधे म्हणतो तुला, राधेचा गोरा रंग पटला मला. आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला, आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला, आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला. कृष्ण वाजवीत होता पावा, राधा करती देवाचा धावा. कृष्ण वाजवीत होता पावा, राधा करती देवाचा धावा. आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला, आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला, आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला. राधे राधे म्हणतो तुला, राधेचा गोरा रंग पटला मला.
आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला. आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला. आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला. एका जनार्दनी हारी राधा लोळती चरणावरी. एका जनार्दनी हारी राधा लोळती चरणावरी. आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला. आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला. आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला. राधे राधे म्हणतो तुला, राधेचा गोरा रंग पटला मला. आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला. आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला. आता मात्र नेईन तुला माझ्या गोकुळाला. काजळामुळं काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कार्ट ग बाई बाई नंदाचं कार्ट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कार्ट ग बाई बाई नंदाचं कार्ट. घागर घेऊन पाण्याची जाता अडवितो आमुची वाट. घागर घेऊन पाण्याची जाता अडवितो आमुची वाट. पदराला ओढीतो किती बाई हा चावट. पदराला ओढीतो किती बाई हा चावट. अग बाई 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 अग बाई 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 नंदाचं कार्ट. अग बाई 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 अग बाई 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 नंदाचं कार्ट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कार्ट ग बाई बाई नंदाचं कार्ट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कार्ट ग बाई बाई नंदाचं कार्ट. दही दूध घेऊन मथुरेशी जाता अडवितो आमुची वाट. दही दूध घेऊन मथुरेशी जाता अडवितो आमुची वाट. गाईच्या वासराचं उपटीत होतंय खोट. गाईच्या वासराचं उपटीत होतंय खोट. अग बाई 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 अग बाई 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 नंदाचं कार्ट. अग बाई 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 अग बाई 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 नंदाचं कार्ट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कार्ट ग बाई बाई नंदाचं कार्ट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कार्ट ग बाई बाई नंदाचं कार्ट.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने सावळा हरी हा धीट. एका जनार्दनी पूर्ण कृपेने सावळा हरी हा धीट. पदराला ओढीतो किती बाई हा चावट. पदराला ओढीतो किती बाई हा चावट. अग बाई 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 अग बाई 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 नंदाचं कार्ट. अग बाई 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 अग बाई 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 नंदाचं कार्ट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कार्ट ग बाई बाई नंदाचं कार्ट. काजळामुळं दिसतंय काळ नंदाचं कार्ट ग बाई बाई नंदाचं कार्ट.